तो पाय झाले का पोळ्या?
हा, झाल्या ना. तुम्हाला दिसत नाही का करू राहिले म्हणून झाल्या का पोळ्या? मशीन नाही ना माझ्याकडे इथं पोळ्या करायचं.
मशीन नाही, एवढं मोठं मशीन नाही आणलं का मी लग्न करून?
हाव ना, मी मशीन आहे ना.
मशीन काय मग?
हाव, मशीनच आहे. काय धुपतंय बापा, इथं पण धुपट मारण्याचं. एक तर चूल पेटत नाही गिटत नाही. माझ्या माहेराला नव्हतं असं.
अहो, तर माहेर मशीनच नव्हतं ना. आता एवढं मोठं मी मशीन आणलं आणि ते दुपट तर ते डोळे चांगले साफ होते ना, दवाखान्यात जायचं काम नाही अजिबात.
काही वाटते का तुम्हाला लाजगीच थोडीफार?
अहो, मला लाज वाटली असती तर मी आणलीच केली असती. मग तुलाच लाज वाटायला आणली ना.
काय व?
किती वाटली आता आजवर, किती वाजली वाटली तो गावात?
अव जावं बाई, तुमच्याशी डोकंच लावून काही फायदा नाही. इथे एक तर मला मरणाच ते पोळ्या करताना धुपट लागू राहिलं, ते गेलं कुठं?
हो ना. हा, पाहू दे बरं किती गोळा आले त्या अंगावर लागू लागू.
अहो, तुम्हाला दिसत नाही का हे अंगाला लागत असतात ते कधी?
मग तूच तर म्हणते ना लागू राहिलं म्हणून.
अहो, तसं म्हणत असते ते बोलताना धुपट लागू राहिलं म्हणून.
असे काय डोळे करू राहिले बारीक बारीक होईना बारीक, पुन्हा लोक म्हणून बारीक डोळ्यात झाली म्हणून.
काय करू मग, ते डोळ्यात धुपट चाललं ना.
हा.
तुमच्या सारखं आहे का? उठकी सूट फक्त मोबाईल पाहिजे.
हो हो. मोबाईल शिवाय तर मजा नाही आता. पहिले लोकांसारखं आहे का आता? आता पहिले लोक होते की बायको स्वयंपाक करायला लागली बस चुलीजवळ, चुली पाहिला.
मग तुम्ही कशा जवळ बसेल?
आता मग जाऊ दे आता मी पण.
वा मांग सरका, चुलील पाय नका लावू, लक्ष्मी राहते ती.
हा, तू लक्ष्मी राशी, मग तुला काय राहतो?
लक्षा.
मग ते बोला सांगा फक्त.
काय बोला सांगा म्हणते, काम ना धंदा.
खातीन तो तीनदा.
मी नाही खात तीनदा, तुम्हीच खाते तीनदा.
काम करावं लागतं का सारखं असं काय घरी बसून नुसतं स्वयंपाक करायचं आणि बस घरीच बसायचं.
हाव ना. हा, मी दिवसभर बसेलच राहते, सगळे काम तुम्ही करते घरातले आहे ना.
मग काम करावंच लागते तर सारखं बा असं शांतपणा.
हा, मी तर शांतपणाच करते ना.
मग लग्नाच्या वेळेस फक्त वावर पाहिजे ते तुले त्या मम्मीले की वावर पाहिजे, सातबारा पाहिजे, पोरगं काम धंद्यावाला पाहिजे.
हा, काही करत नाही तुम्ही काम धंदे.
मग नाही ना.
फसवलं तुम्ही मला.
हा, तुले फसवलं बाबा, किती फसले जेसीबीनच काढलं तुले बाहेर.
अव, एक दिवस ती पण वेळ येईन.
हो. काल म्हणलं ते वाफे म्हणलं ते वाफे निंदा जीवर आलं, वाफे निंदा त्यातलं ते लसूणच उपटून घेतला.
मग एखादं उपटून येत असतं, एवढं काय त्यात?
एवढं काय त्यात.
तुम्हाला फक्त भांडण्याशिवाय काहीच नाही, नुसतं भांडण्याचं टॉपिक पाहिजे.
भांडण टॉपिक नाही तो चालला होता. आता सण सण गावाची भूक लागली नवऱ्याले का काय, मस्त स्वयंपाक करायचा का काही.
स्वयंपाक करेल नाही का?
हा, मग घे काय करू राहिली?
ते पोळ्या करून राहिले, पोळ्या झाल्या नाही का खाना?
आता पोळ्या झाल्यावर काय खात्या रे? सगळ्या पोळ्या होऊन होऊन गेल्या म्हणून राहिली, पुन्हा म्हणते काय खाता?
अव, तयार झाल्या म्हणलं ते खा.
हा.
का कोणी तुमच्या तोंडात घास घाल?
आता पहा बरं, लय हुशार आहे. आता शिका मले. लग्नात कसं पापड आणि ते गुलाबजांबू शेव मस्त नवीन नवीन होतलं, मस्त खाऊ घातलं. आता म्हणते तो आता आमच्या तोंडात कोण संग कोणी.
मग तेव्हा काही काम नव्हतं ना लग्नाच्या दिवशी, रिकाम बसलो होतो म्हणून खाऊ घातलं.
हा. बरं आहे, असंच करा जा. आताशी समजलं, लग्न झालं तेव्हा चांगलं राहतं, लग्नानंतर माणूस बिघडत चालतं जरा.
हा, तुम्ही ते बिघडूच राहिले ना, ते तुम्हाला कधी दिसूच राहिलं.
हव बरं कळालं मला आता, बाया तसंच राहत्या.
हा, जा काही काम धंदे करा.